बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील पाटसरा गावचा सतरा वर्षीय Sunny Phulmali यांनी बहरीनमध्ये झालेल्या आशियाई कुस्ती स्पर्धेत साठ किलो वजनी गटात सुवर्णपदक जिंकून भारताचं नाव उज्ज्वल केलं आहे. कठीण परिस्थितीशी सामना करत सनीनं ही कामगिरी साधली असून राज्यभरातून त्याचं कौतुक होत आहे. बीड जिल्ह्यातील छोट्या पाटसरा गावचे सुभाष फुलमाळी हे पुण्यातील लोणावळ्यात एका तात्पुरत्या झोपडीत राहतात. घरची परिस्थिती एवढी बिकट होती की दोन वेळच्या जेवणाचीही भ्रांती होती. पण या गरिबीतही त्यांनी आपल्या तीन मुलांना कुस्तीपटू बनवण्याचा निर्धार केला. फुलमाळी दाम्पत्यानं स्वतःच्या पोटावर दगड ठेवून सुई आणि गोण्या विकत गावोगावी फिरून मुलांच्या स्वप्नांना आधार दिला. दररोज सकाळी सुभाष फुलमाळी स्वतः शेतात खड्डा खोदून तिथेच मुलांना कुस्तीचे डावपेच शिकवत असत. ते सांगतात, खूप मेहनतीनं आम्ही मुलाला तयार केलं आहे. या यशाचा आम्हाला फार अभिमान आहे. आमची सरकारकडे फक्त एकच विनंती आहे की आम्हाला राहण्यासाठी एखादं घर द्यावं. सनीच्या पालकांनी सांगितलं की एक वर्षांपूर्वी आमदार Dhananjay Munde यांनी आर्थिक मदत केली होती, ज्यामुळे आज हे यश मिळालं आहे. झोपडीत राहणाऱ्या सनीनं सांगितलं की माझं स्वप्न आहे की मी ऑलिम्पिकमध्ये भारतासाठी सुवर्णपदक जिंकावं. मला सरकारकडून मदतीची अपेक्षा आहे. पाटसरा गावचे सरपंच अभय करचे यांनी सनीच्या घरी जाऊन त्यांचं जल्लोषात स्वागत केलं. तसेच माजी आमदार Bhimrao Dhonde यांनी लवकरच सनीचा नागरी सत्कार करण्याचं आणि आर्थिक मदत देण्याचं आश्वासन दिलं आहे. झोपडीत राहणाऱ्या या तरुणानं आपल्या आई-वडिलांच्या स्वप्नांना साकार करून देशाचं नाव उज्ज्वल केलं आहे. आता सनीच्या ऑलिम्पिक सुवर्णाच्या स्वप्नाला साकार करण्यासाठी सरकार किती मदत करतं हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.
सर, माझं गाव पाटसरा, तालुका आष्टी, जिल्हा बीड. म्हणजे कुस्तीची सुरुवात माझ्या आजोबापासून झालेली. म्हणजे अगोदरपासून आमच्या समाजात कुस्तीची खूप आवड आहे. कारण मग आजोबा पणजोबा हे म्हणजे कुस्ती खेळायची, पण कधी मॅटवर नाही खेळले. ते मैदानी आखाडे असे गाव गाव हिंडायचे, जत्रेत कुस्ती खेळायचे. आजोबा बी चांगले पैलवान होते, माझे काका बी चांगले पैलवान होते. मग नंतर पप पप्पा बी चांगले पैलवान पैलवान होते, कारण की ते कधी मॅटवर नाही खेळले, आपलं आपलं आखाडे बिखाडे जत्रे बित्रे ते खेळायचे. मग त्यांना कुस्तीची चांगली आवड होती. आम्ही तिघं भाऊ आहे. मग त्यांनी ठरवले की आम्हाला तिघांना बी पैलवान करायचं म्हणून. पण परि मग परिस्थिती आमची एवढी नव्हती की आम्हाला तालमीत पाठवावं. की सगळ्यात म्हणजे अगोदर आम्ही पाटसऱ्यात राहायचो. पाटसऱ्यावरून आम्ही असं म्हणजे ते पोटबीट भरायसाठी आम्ही इकडं इकडं लोहगावला आलो. मग सुया दागिने काय जे माली बिल विकायचो आम्ही, जे जत्रात बित्रात बसतात ते रोडच्या साईडला भेटलं ते मग आमचा व्यवसाय त्या. म्हणजे आम्ही लहानपणी मी मम्मी बरोबर जायचो. मम्मी मला म्हणजे मी कधी म्हणजे असं विकलं नाही, पण मम्मी बरोबर मी लहानपणी जायचो. की मग तिकडून आम्ही इकडं पुण्याला आल्यावर मग आम्हाला प्रॅक्टिस हे करायला कुठं हे नव्हतं. मग तालमीत बिलमीत आम्हाला पाठवलं, एवढं आमची परिस्थिती नव्हती म्हणून आम्ही इथं घरीच करायचो. इथं वावरात बिवरात, इथं वावर बिवर असताना तर तिथंच आमचे पप्पा बिप्पा म्हणजे लढत बिडत घ्यायचे. मग आम्ही इकडं लोहगावला आलो, मग पप्पा कामाला जायला लागलं, म्हणजे मालबिल विकायला जायचं. मग आमच्या घरी लक्ष कोण देत नव्हतं, म्हणून लय गावात रायबत आली म्हणून हे तिथं आम्हाला पप्पा पाठवायचे. मग तिथं गेले आम सगळ्यात पहिल्यांदा तर सदा रागपसरे म्हणून आमचे ती आम्हाला थोडाफार म्हणजे शिकवायचे असं कसं काय कुस्तीचं काय. मग इथं मी वर्षभर राहिलं असं थोडं चांगलं झालं. मग नंतर त्यांनी तिकडं दुसऱ्या तालमीत पाठवायचं ठरवलं, पण एवढी परिस्थिती नव्हती की आम्हाला की दुसऱ्या तालमीत आम्हाला पाठवा, कारण की घरची महिना जास्तीत जास्त दहा बारा हजार कमवायची ती मग आम्हालाच जायची आम्ही तिघांना. मग आम्ही सगळ्यात पहिल्यांदा तर आम्ही जाणताराच्या तालमीत गेलो होतो. मग तिथं आपण शं संदीप आप्पा भोंडा भोंडवे आहेत, त्यांच्या संग बोललो की असं सनीची परिस्थिती आहे, व्यवस्था चालते. माझ्या पप्पांनी सांगितलं काय असं असं आमची परिस्थिती. ते म्हणले ठीक आहे बाबा, तुम्ही अर्ध फी भरून राहा. मग मी दोन तीन महिने होतो, तर दोन चार महिने राहिलो. मग त्यांना माझी कुस्ती आवडली, म्हणजे ती अर्ध फी बी आमच्याकडनं होत नव्हतं. मी दोन तीन महिन्यासाठीच गेलो होतो तिथं म्हणजे. मग त्यांना माझी कुस्ती आवडली होती, म्हण ते म्हणले की मी तुला दत्तक म्हणून घेतो, तू थांब इथं. मग तिथं राहिलो मी. मग पाच सहा वर्ष झालं मी अजून बी तिथंच आहे. म्हणजे माझं खायचं प्यायचं जे असेल का ते सगळं आपच बघतात. मग सकाळी माझं प्रॅक्टिस माझ्यासाठी सकाळी चार वाजता उठून तिथं बसतात. माझं काही डाईटचं सगळं, बाहेर कुठं जायचं असेल तर स्पर्धा बिर्धाला सगळं खर्च बिर्च तेच बघतात. म्हणजे जे काय हे झालं सगळं म्हणजे आपणमुळं, नाही तर माझ्या घरच्यांकडून तर एवढं माझी झाली नसती की एवढी आमची परिस्थिती नाही की, कारण की ते कमवून यायचे आणि मा म्हणजे इथंच घर घरीच ते पुरत नव्हतं पैसे.
सगळं हे असताना तू आईवडिलाकडे काही हट्ट केला का नाही? तू कशा पद्धतीने तू परिस्थिती सामोरं गेला? तुला असं काही वा म्हणजे तू परिस्थितीशी झुंजला, तू तुझ्या असं मनात काही आलं नाही का आपली परिस्थिती एवढी ही असताना आपण हे यश कसं संपादन करा?
हो सर. सर मला मग परिस्थिती मग एवढं आमच्या घरच्यांकडनं तर नव नसतं झालं एवढं, कारण की एवढे आमच्याकडे हे नव्हते. मस्त हट्ट होते सर, पण परिस्थिती नसल्यामुळं काही करता नाही आलं आम्हाला. कारण की आम्ही ते आता संदीप बापा भोंडेच्या तालमीत त्यांनी दत्तक घेतल्यामुळं एवढं हे झालं. त्यांनी मला पाच सहा वर्षे म्हणजे चांगलं सांभाळलं, सगळं खायचं प्यायचं सगळं त्यांनीच सांभाळून, म्हणजे काही लागन मला ते सगळं त्यांनीच सांभाळलं. नंतर मग घरच्यांपासून काही मी पैसे घेतले नाही, त्यांच्याच ह्याच्यावर सगळं हे केलं. मग मी माझी ट्रायल पहिल्यांदा महाराष्ट्रात ट्रायल झाली माझी, मग तिथं माझा नंबर बसला. मग नॅशनलला माझा नंबर बसला. मग इंटरनॅशनलसाठी ट्रायल झाली, त्याच्यात माझा नंबर बसला. आणि मी बहरीन येथे स्पर्धा होते इंटरनॅशनलच्या जो ते खेळायला गेलो. आणि तिथं सगळ्यात पहिल्यांदा कुस्ती तर माझी साऊथ कोरियावाल्याच्या पोरासंग झाली. मग परत किर्गिस्तानच्या पोरासोबत झाली. असंच एक जपानचं होतं. आणि आज सहा कुस्त्या पाडत मी फायनलच्या इराणवाल्यासोबत झाली माझी कुस्ती आणि मी तिथं सुवर्णपदक मिळवलं.
आ- अठरा विश्व दारिद्र्य तसंच आहे. आज तुला काय मागणी करावीशी वाटते सरकारकडं, काय सांग?
सर, सरकारकडनं माझी एकच मागणी आहे, कारण की आम्हाला राहायला घर नाही, इकडं गावाकडे बी आम्हाला घर नाही, म्हणजे आम्हाला जमीन नाही, काय नाही. असं घरच्यां म्हणजे माझी बी कोणी दखल घेतली नाही अजून, की मी आता माझी बी परिस्थिती एवढं नाही की आता मला दत्तक घेतलं म्हणून माझं आप्पा बघतात म्हणून, नाही तर मी बी असंच कुठेतरी घरात पडलेला असतो, मी बी असंच काहीतरी काम करत असतो. ते मला सरकारकडनं एकच विनंती आहे की मला असं राहिलं बिलं जागा भेटावं आणि मला असं चांगलं घर भेटावं, नोकरी एखादी मला नोकरी भेटावी चांगली.
तुला सुवर्ण पदक मिळवून दिलं, पुढं तुझी अजून अ, काय करण्याची इच्छा आहे अजून पुढं कुस्तीमध्ये?
माझं तर सर माझ्या डोक्यात ऑलिम्पिकच आहे आणि मी ते खेळणारच आहे, कारण की माझ्या वस्ताद बी मला ते मिशन ऑलिम्पिकसाठीच दत्तक घेतलेले आहे की पुढं भविष्यात जाऊन हे ऑलिम्पिक खेळू शकतो आणि त्याप्रमाणे माझी तयारी बी घेतात त्यांना, माझ्या टार्गेट बी ऑलिम्पिकच आहे सर.
साच खर्च येत असेल त्यासाठी तुला शासनाने वगैरे चांगली भरपूर अशी मदत करावं का, अशी काय मागणी?
हो सर, मला जे मला खायचं प्यायचं जे खायसाठी खर्च होतो ते शासनाने दखल घ्यावी, कारण की आम आमच्याकडनं तर एवढं होत नाही.
सरा गावचे इथं सरपंच आले, त्यांनी तुझा सत्कार केलेला आहे, काय वाटतं तुला?
हां सर, खूप अभिमान वाटतो की सरपंचाने आपलं गावचे सरपंच माननीय अभय गर्जे यांनी पार गावाकडनं माझा इथं सत्कार केलं. मला खूप अभिमान वाटतं की आपण हे गावाचं गावाचं नाव किंवा आपल्या देशाचं नाव बी आंतरराष्ट्रीय म्हणजे पूर्ण देश जगभरात केलं.